नमस्कार सोलापूरकर, आज आपण क्रेडाईच्या एक्सपोमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या सोबत मल्लिकार्जुन डेव्हलपरचे ओनर आहेत, तर काय सांगाल मॅडम?
नमस्कार सोलापूरकर, मी प्रज्ञा कुमठेकर फ्रॉम मल्लिकार्जुन लँडमार्क. 20, 21, 22, 23 2024 डिसेंबर सोलापूर Credai आयोजित प्रॉपर्टी एक्सपोमध्ये मल्लिकार्जुन लँडमार्क ही आमची कंपनी को स्पॉन्सरशिप घेऊन स्टॉल एमध्ये सोलापूरकरांच्यासाठी वास्तुसेवेसाठी सुसज्ज आहे. आज Credai सोलापूर प्रॉपर्टी आयोजित या एक्सपोमध्ये एकाच छताखाली टाउनशिप, फ्लॅट, ओपन प्लॉट असे विविध प्रकारचे गृहप्रकल्प, तसेच गृहकर्जासाठी बँकांचे स्टॉल, तसेच कन्स्ट्रक्शन करता लागणारी मटेरियल्स यांचे स्टॉल एकाच छताखाली सोलापूरकरांच्या सेवेत उपस्थित आहे. तर समस्त सोलापूरकरांनी अवश्य याचा लाभ घ्यावा. घर खरेदी करताना होणारी ग्राहकांची फसवणूक आजही जवळपास काही अंशी सुरू आहे. तर आपल्या आयुष्याची पुंजी आपण या आपल्या स्वप्नासाठी घालत असतो. तर या एक्सपोच्या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करते, Credai है तो भरोसा है हे ब्रीदवाक्य जागवत आज क्रेडाईनी जे कामगिरी आपल्या ग्राहकांकरता करत आहे, तर आपणही एक जागरूक नागरिक बनून आपलंही हे कर्तव्य आहे की Credai मेंबर असलेल्या कोणत्याही कंपनीकडे तुम्हाला लागणाऱ्या जागेचे व्यवहार करावे आणि आपली भविष्यातील होणारी फसवणूक टाळावी आणि आपल्या खर्चाची जी जमापुंजी आहे त्याचा योग्य प्रकारे उपयोग करून घ्यावा. आज मल्लिकार्जुन लँडमार्क ही कंपनी आपल्याकरता बाळे, शेळगी, विजापूर रोड, अक्कलकोट रोड येथे ओपन प्लॉटचे विविध प्रकल्प घेऊन आलेले आहे आणि समस्त सोलापूरकरांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या सर्व प्लॉटिंग प्रोजेक्टमधील प्रकल्प जवळपास 75% सोल्ड आहेत. आता काहीच प्लॉट आपल्याकडे शिल्लक आहेत. आणि सोलापूरचा विकास बघता येत्या काही वर्षात जागेतील गुंतवणूक ही सर्वात जास्त रिटर्न देणारी ठरणार आहे. त्यामुळे समस्त सोलापूरकरांनी आपल्या घरकुलाचे स्वप्न आणि जर गुंतवणुकीकरता पर्याय बघत असाल तर जागेच्या गुंतवणुकीपेक्षा योग्य ऑप्शन्स आपल्याला सापडणार नाही. तर अवश्य या स्टॉलला एकदा व्हिजिट करा आणि आपल्या बजेटनुसार, आपल्या आवडीनुसार आपल्या घरकुलाची, आपल्या ओपन प्लॉटची निवड करा. मल्लिकार्जुन लँडमार्क येत्या पुढील वर्षी आपल्यासाठी अजून सोलापूर प्राईम लोकेशनला ओपन प्लॉटचे विविध प्रकल्प अत्याधुनिक सुखसोयी आणि सुसज्ज ॲम्युनिटींसकट आपल्याकरता घेऊन येत आहे. तसेच मल्लिकार्जुन लँडमार्कनी कन्स्ट्रक्शन क्षेत्रातही पदार्पण केलेले आहे. समस्त सोलापूरकरांसाठी कमर्शियल आणि रेसिडेन्शियल असे दोन्ही प्रोजेक्ट घेऊन आम्ही लवकरच आपल्या सेवेत उपस्थित राहत आहोत. आपल्याकडून सर्व सोलापूरकरांकडून सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.
क्रेडाईच्या स्टॉलमध्ये आतापर्यंत किती बुकिंग झाले आपले?
सर, जास्तीत जास्त क्रेडाईच्या स्टॉलमध्ये एक 3 ते 4 बुकिंग्स झालेले आहेत, म्हणजे आमच्या वैयक्तिक स्टॉलचे मी सांगते. कारण काय होतं की ते कस्टमर येणार, हे 4 दिवस इथंही आपला सर्व स्टाफ असतो जागेवर जाऊन, कारण कोणतीही गुंतवणूक करताना आपण भाजीची पेंडी घेताना सुद्धा 4 वेळा बघून निवडून करून घेतो, तर एवढी मोठी गुंतवणूक असते. आणि आमचा खास ग्राहकांना आग्रह असतो की कुठलीही आज तुम्ही जमापुंजी घालताय तर घाईघाई डिसिजन न घेता त्या प्रत्येक गोष्टीची पूर्तता करून घ्या. आज आम्ही Credai मेंबर जरी असलो तरी जागेचे पूर्ण कागदपत्र योग्य आहेत का हे पडताळणी करा. त्याच्यासाठी माझ्या फाईल्सच इथे अवेलेबल आहेत. आम्ही ज्या मास्टर फाईल म्हणतो, जागेचा सर्च रिपोर्ट, अंतिम लेआउट, NA order, काम पूर्णत्वाचा दाखला, इतर अनेक काही गोष्टी ज्या आहेत ह्या पडताळल्याशिवाय आपण आपल्या गुंतवणूक करू नये. त्यामुळे आम्ही या सर्व गोष्टी ग्राहकांना सोप्या जाव्यात म्हणून इथेच उपस्थित ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना इथं सर्व गोष्टींची पूर्तता करता येईल, बघता येईल, पडताळून घेता येईल. आणि जर इथे स्पॉट, कारण काय असतं एक्सपोमध्ये थोडीफार ऑफर दिली जाते, काही केली जाते, त्यामुळे ग्राहकांचाही कल असतो की आपण इथे बुकिंग करावं, तर त्यांनाही सोपं जावं आणि त्यांची होणारी फसवणूक टाळावी. आज ग्राहकांना जागरूक करणं हे आम्ही आमचं प्राईम म्हणजे पहिलं कर्तव्य समजतो, कारण कोणतीही गुंतवणूक असू दे ही ऋणानुबंधाच्या गोष्टी आहेत. म्हणजे जागेतली गुंतवणूक, जागा म्हणतो ना, लग्न पहावे करून आणि घर पहावे बांधून, त्यामुळे जागेत करणारी गुंतवणूक हा योगायोगाचा आणि ऋणानुबंधाची गोष्ट आहे. त्यामुळे ज्याचा ऋणानुबंध आहे ते तुमच्याकडे येणारच आहेत, त्याच्याकरता फक्त त्याला जागरूक करा आणि त्याच्यासाठी जे योग्य आहे तो ऑप्शन त्याच्या पुढे ठेवा. यश तुमच्या हातात आहेच आहे आणि जर तुमचं नाणं खणखणीत असेल तर बाकीच्या गोष्टींची गरजच नाही आहे. त्यांची निवड त्यांना करायची आहे, फक्त तुम्ही गायडन्स करा, योग्य गाईड बना, तरच तुम्ही पारदर्शकपणे व्यवहार करू शकता. आमच्या संपूर्ण टीमला माझं एकच सांगणं आहे की आपण सर्वांनी अतिशय पारदर्शकपणे आपला व्यवहार पूर्ण करायला हवा, कारण आज येणारा ग्राहक भलेही तुमच्याकडे घर घेणार नाही, जागा घेणार नाही. आमच्या मल्लिकार्जुन लँडमार्कच्या संपूर्ण टीमला माझे एकच सांगणे आहे की ग्राहकांना योग्य माहिती ही आपल्याकडून मिळाली पाहिजे, योग्य गायडन्स दिला गेला पाहिजे. ग्राहकांनी भलेही ते घर घेऊ दे अथवा न घेऊ दे, परंतु त्यांना जर आपण योग्य गायडन्स केला तर कुठेतरी त्यांच्या लक्षात कायम राहतं की इथे रिलेशन जपलं जातं. आज सेल होऊ दे अथवा न होऊ दे, ही जी लोकांची जी संपत्ती आपण कमवणार आहोत हीच तुमच्या यशाचे खरे गमक असणार आहे. ग्राहकांना सतर्कता राहावी याकरिता आपण काही, तुम्ही जर स्टँडी बघितल्या असतील आमच्या स्टॉलच्या बाहेर, तर ओपन प्लॉट घेताना ग्राहकांनी कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि आपण कसं जागरूक राहायला पाहिजे याचेही तिथं मी काही मुद्दे लिहून ठेवलेले आहेत. तर अवश्य माझ्या सर्व ग्राहकांना अगदी कळकळीचं विनवणी आहे की आपली जमापुंजी आपण लावताना, आयुष्याची जमापुंजी लावताना आपण योग्य तो डिसिजन घ्या, योग्य तो विचार करून आपल्या आवडत्या घरकुलाची निवड करा, आपल्या आवडत्या गुंतवणुकीसाठी एखाद्या प्लॉटची निवडणूक करा. धन्यवाद.